नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्री उपवासाचे खास साठ फायदे आणि नियम, जे तुमच्या आरोग्यासाठी, मनशांतीसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, उपवासामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात आणि पचनसंस्था हलकी राहते. नंबर दोन, उपवास करताना फळभाज्यांचा वापर केल्याने शरीराला नैसर्गिक जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. नंबर तीन, सततचे उपवास केल्याने वजन नियंत्रणात राहते आणि लठ्ठपणा कमी होतो. नंबर चार, उपवास हा केवळ धार्मिक कृती नसून तो शरीरशुद्धी आणि मनशांतीसाठी प्रभावी साधन आहे. नंबर पाच, दिवसातून मर्यादित वेळेला अन्न सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. नंबर सहा, उपवासाच्या काळात तळकट व जड पदार्थ टाळल्याने पोट हलके राहते. नंबर सात, उपवासामुळे एकाग्रता वाढते आणि ध्यानासाठी मन स्थिर होते. नंबर आठ, शरीराला नियमित विश्रांती मिळाल्याने आजारपण दूर राहते. नंबर नऊ, उपवासाच्या वेळी जलपान वाढवल्याने शरीरातील उष्णता नियंत्रित राहते. नंबर दहा, उपवास केल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि आनंदाची अनुभूती येते. मित्रांनो, अजून खूप सुंदर नवरात्री टिप्स पुढे सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्ही चुकणार नाही. नंबर अकरा, आळशीपणा कमी होतो आणि शरीर ऊर्जावान राहते. नंबर बारा, उपवास करताना मसालेदार अन्न टाळल्याने ॲसिडिटी कमी होते. नंबर तेरा, नवरात्रीच्या उपवासात सात्विक अन्न घेतल्याने मन प्रसन्न राहते. नंबर चौदा, उपवासामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित राहते. नंबर पंधरा, शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत होते. नंबर सोळा, उपवास केल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. नंबर सतरा, केस गळती कमी होण्यास मदत होते, कारण शरीराला आवश्यक पोषक मिळतात. नंबर अठरा, उपवासामुळे अन्न नियंत्रणाची सवय लागते आणि अति खाण्याची सवय कमी होते. नंबर एकोणीस, सात दिवस उपवास पाळल्याने यकृत आणि मूत्रपिंड शुद्ध होतात. नंबर वीस, धार्मिक दृष्टिकोनातून उपवासामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो. नंबर एकवीस, उपवासाने शरीरातील सूज कमी होते. नंबर बावीस, पचनक्रिया सुधारल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नंबर तेवीस, उपवासामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. नंबर चोवीस, हृदय निरोगी राहते, कारण रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर पंचवीस, उपवासाच्या वेळी गोडाचे प्रमाण कमी केल्याने डायबेटीसवर नियंत्रण ठेवता येते. नंबर सव्वीस, शरीरातील पेशींना पुनरुत्पादनासाठी वेळ मिळतो. नंबर सत्तावीस, उपवास केल्याने पोटातील वायू कमी होतो. नंबर अठ्ठावीस, पचनसंस्थेवरचा ताण कमी झाल्याने दीर्घकालीन आजार टाळता येतात. नंबर एकोणतीस, उपवासामुळे शरीराला नवीन ऊर्जा मिळते. नंबर तीस, आध्यात्मिक दृष्टिकोनातून मन शुद्ध होते आणि भक्तिभाव वाढतो. नंबर एकतीस, उपवासामुळे वाईट सवयींवर नियंत्रण ठेवता येते. नंबर बत्तीस, अन्नाच्या बाबतीत संयम शिकवतो. नंबर तेहत्तीस, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
नंबर चौतीस. उपवासामुळे चेहऱ्याला नैसर्गिक तजेला येतो. नंबर पस्तीस. उपवास करताना योग व ध्यान केल्यास मानसिक आरोग्य सुधारते. नंबर छत्तीस. उपवासामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते. नंबर सदतीस. शरीराला हलकेपणा जाणवतो आणि चालणे फिरणे सोपे होते. नंबर अडतीस. उपवास केल्याने रक्त शुद्ध होते. नंबर एकोणचाळीस. उपवासादरम्यान मिळालेल्या मनशांतीमुळे संताप कमी होतो. नंबर चाळीस. सात्विक अन्न खाल्ल्याने विचार शुद्ध होतात. नंबर एक्केचाळीस. उपवासामुळे स्मरणशक्ती सुधारते. नंबर बेचाळीस. नियमित उपवासाने शरीर लवचिक राहते. नंबर त्रेचाळीस. उपवासामुळे पोटाचा आकार संतुलित राहतो. नंबर चव्वेचाळीस. नंबर उपवास हे शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स आहे. नंबर पंचेचाळीस. उपवासामुळे पचनरसांचे प्रमाण संतुलित राहते. नंबर सेहेचाळीस. उपवास करताना नंबर नट्स खाल्ल्यास प्रोटीन मिळते. नंबर सत्तेचाळीस. उपवास केल्याने रक्ताभिसरण सुधारते. नंबर अठ्ठेचाळीस. अन्न वेळेवर खाल्ल्याने शरीराची लय सुधारते. नंबर एकोणपन्नास. उपवासामुळे मानसिक शिस्त आणि आत्मसंयम वाढतो. नंबर पन्नास. धार्मिक दृष्टीने उपवास हा आत्मिक शुद्धीचा मार्ग आहे. नंबर एक्कावन्न. उपवासामुळे खाण्याचे प्रमाण नियंत्रित राहते. नंबर बावन्न. शरीरातील चरबी कमी करण्यास मदत होते. नंबर त्रेपन्न. उपवासादरम्यान पाणी जास्त प्यायल्याने त्वचा हायड्रेट राहते. नंबर चौपन्न. उपवासाने शरीरातील अनावश्यक चरबी जळते. नंबर पंचावन्न. उपवासामुळे शरीरात हलकासा ऊर्जावान उत्साह येतो. नंबर छप्पन्न. देवीच्या भक्तीत मन एकाग्र राहते. नंबर सत्तावन्न. उपवास केल्याने मनातील नकारात्मक विचार कमी होतात. नंबर अठ्ठावन्न. शरीराला ताजेतवानेपणा मिळतो. नंबर एकोणसाठ. उपवासामुळे जीवनशैलीत शिस्त येते. नंबर साठ. navratri upvas हा फक्त शरीरशुद्धीचा नव्हे, तर आत्मिक उन्नतीचा एक पवित्र मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होते नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी अशाच उपयुक्त गोष्टी तुम्हाला वेळोवेळी मिळतील.